बालमित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील एक अतिशय छान आणि गमतीदार अशी कविता शिकणार आहोत. कवितेचं नाव आहे जंगलात ठरली मैफल. कवयित्री पूर्वी भावे यांनी आपल्यासाठी ही छानशी गमतीदार अशी कविता रचलेली आहे की ज्याच्यामध्ये जंगलातील सर्व प्राणी यांनी नाच गाण्याची मैफिल भरवलेली आहे. अशा आशयाची एक छानशी गमतीदार कविता आज आपण शिकणार आहोत, गाणार आहोत आणि सादर करणार आहोत. चला तर सादर करूया कविता जंगलात ठरली मैफल. जंगलात ठरली नाच गाण्याची मैफल, जंगलात ठरली नाच गाण्याची मैफल. अस्वल म्हणाल ही तर हत्तीची अक्कल, अस्वल म्हणाल ही तर हत्तीची अक्कल. तबल्यावर होती कोल्होबाची साथ, तबल्यावर होती कोल्होबाची साथ. वाघोबा म्हणाले नाही ना बात, वाघोबा म्हणाले नाही ना बात. पेटी मी किती वाजवतो सुंदर, पेटी मी किती वाजवतो सुंदर. हसत हसत म्हणाले साळिंदर, हसत हसत म्हणाले साळिंदर. गुंडू पांडू लांडग्यांना तंबोऱ्याची हौस, गुंडू पांडू लांडग्यांना तंबोऱ्याची हौस. संतूर वाजवू म्हणाले चिकी मिकी माऊस, संतूर वाजवू म्हणाले चिकी मिकी माऊस. मुंगीने लावला वरचा सा, मुंगीने लावला वरचा सा. आवाज आवाज ओरडला ससा, आवाज आवाज ओरडला ससा. ठुमकत नाचत आला मोर, ठुमकत नाचत आला मोर. वन्स मोर वन्स मोर झाला शोर, वन्स मोर वन्स मोर झाला शोर.